नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सतत चालू असलेला पाऊस या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर सतत चालू असलेल्या पावसामुळे उडीद, सोयाबीन, मूग अशा पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आपले नुकसान झाले असेल तर तलाठ्यांना संपर्क साधून आपल्या शेती पिकाचे नुकसान झालेल्याचा पंचनामा करून करा. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचा एक छोटासा अपडेट? अशाच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.